अभिनेता सैफ अली खानवर वांद्रे इथल्या घरात चाकू हल्ला झाल्याची माहिती मिळते. मध्यरात्रीच्या सुमारास हा चाकू हल्ला झाला. चोरीच्या उद्देशाने घरात शिरलेल्या अज्ञाताने चाकू हल्ला केल्याची माहिती मिळते. सध्या सैफ अली खानवर लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर दुसरीकडे पोलीस घटनास्थळी दाखल झाले, त्यामुळे तपासाला वेग मिळालाय. सैफ आणि त्याची पत्नी दोन मुलांसह मुंबईतील वांद्रे येथील घरात राहतात. त्यांचं हे घर जणू एखाद्या भव्य महालासारखं दिसतं. सैफ आणि करीनाच्या मुंबईतील घरामध्ये अनेक पारंपरिक गोष्टींना मॉडर्न लुक देण्यात आलाय. saif ali khan हा पतौडी घराण्याचा 10वा नवाब. वडील मनसूर अली खान पतौडी आणि पतौडी घराण्याचे 9वे नवाब होते. एका रिपोर्टनुसार सैफची एकूण संपत्ती 1200 कोटी रुपये इतकी आहे. यामध्ये त्याचा चित्रपट, ब्रँड अँबॅसेडर, मालमत्ता आणि इतर व्यवसायांची कमाई याचाही समावेश येतो. 3000 स्क्वेअर फुटांच्या या शाही घराची दिवाणखाना अतिशय सुंदरपणे सजवण्यात आलाय. सैफ आणि करीनाच्या मुंबईतील घरामध्ये अनेक पारंपरिक गोष्टींना मॉडर्न लुक देण्यात आलाय. तर सैफ अली खानचा मुंबईतील महल नेमका आहे तरी कसा, पाहूयात. 3000 स्क्वेअर फुटांच्या या शाही घराचा दिवाणखाना अतिशय सुंदरपणे सजवण्यात आलाय. सैफ अली खान आणि करीनाच्या घरात देवघराची खास जागा बनवण्यात आली आहे. तसंच सैफ अली खानला पुस्तके वाचनाचीही खूप आवड आहे. तर करीनाने ही लायब्ररी खूप सुंदर पद्धतीने सजवून ठेवली आहे. फुलं, मेणबत्त्यांसोबत रंगीबेरंगी दिवेही लायब्ररीत ठेवण्यात आले आहेत. त्यामुळे त्या लायब्ररीची शोभा आणखीनच वाढली आहे. saif ali khan आणि kareena kapoor यांच्या घरात वर्कआउटसाठी स्पेशल जागा बनवण्यात आली आहे. हाऊस पार्टी असो किंवा मग एखादा सणवार, घरातील कोणत्याही सदस्याचा वाढदिवस, सैफ आणि करीनाच्या या घरात अनेकदा मोठमोठ्या पार्टींचं आयोजनही करण्यात येतं. गार्डन, स्विमिंग पूल, अलिशान लिव्हिंग रूम असणाऱ्या सैफच्या या घराची चर्चा बी टाउनमध्येही कायमच पाहायला मिळते. सैफ आणि करीनाचे स्वित्झर्लंडमधील जिस्टाड येथे एक अलिशान घर देखील आहे, ज्याची किंमत सुमारे 33 कोटी रुपये इतकी आहे. इंडियन स्ट्रीट प्रीमियर लीग खेळणाऱ्या टायगर्स ऑफ कोलकाता संघाचाही तो मालक आहे. सैफ अली खानकडे अनेक लक्झरी कार देखील आहेत, ज्यात Mercedes Benz, Land Rover Defender 110 आणि ऑडी Q7 यांचाही समावेश आहे.